नमस्कार, मी उमा चिट्ट्याला TSTV news करिता पद्मशाली सखी संघमच्या वतीने महर्षी मार्कंडेय महामुनींच्या रथोत्सवाच्या निमित्ताने रथोत्सव मार्गावरील खड्डे बुजवणे, वाढलेल्या झाडांच्या फांद्या तोडणे या संदर्भात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार साहेबांना निवेदन पद्मशाली संघमच्या वतीने देण्यात आले होते. यावेळी संघमचे अध्यक्षा मेघा इट्टम, सल्लागार ममता मुदगुंडी आणि कल्पना अर्शनपल्ली यांच्यासह बाकीचे पण सर्वजण आधी उपस्थित होते.
पद्मशाली सखी संघमचे अध्यक्ष मेघा.
बिल्डिंग मध्ये पण नाही.
आज आम्ही महानगरपालिकेत 9 ऑगस्ट रोजी होणाऱ्या आपल्या पद्मशाली समाजाचं कुलदैवत मार्कंडेय महामुनींच्या रथोत्सवाच्या मार्गावरील खड्डे बुजवणे आणि आजूबाजूची स्वच्छता यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही महानगरपालिकेत आलेलो आहोत. हे निवेदन श्री पवार साहेबांना दिलेलं आहे. त्यांनी रस्त्यावरील जी स्वच्छता आणि खड्डे बुजवायचं काम जेवढं त्वरित करता येईल तेवढं करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.